आमच्या पप्पांनी गणपती आणला, आमच्या पप्पांनी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
इंस्टाग्राम सुरू केल्यानंतर तेच असायचं, तोच असायचा. एक तर त्याच्यासोबत कोणीतरी कोलॅब तरी करायचं किंवा काहीतरी असं, पण तोच असायचा. आणि असा चेहरा आपल्या समोर आला म्हटल्यानंतर पहिल्या दिवशी असं वाटलं की खाऊन टाकावं याला, एवढा गोड येतो.
आपले शरीर बोलतो एकदम चिल, माहिती आहे ना?
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. appi आमची कलेक्टर या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि मालिकेचं नवं वर्ष म्हणजे नवीन सुरुवात आहे मालिकेची आणि मालिका लीप घेते आणि या लीपमध्येच एक नवा पाहुणा मालिकेत एंट्री करणार आहे. साईराज माझ्यासोबत आहे. कसा आहेस?
छान.
बरं, जय महाराष्ट्र कर आपल्या प्रेक्षकांना.
जय महाराष्ट्र.
हा सुंदर आणि धमाकेदार आवाज तुम्ही याआधी ऐकलाय, म्हणजेच आधीचं एक गाणं त्याचं प्रचंड व्हायरल झालंय, रील्स व्हायरल झाल्यात. कोणतं गाणं व्हायरल झालंय, काय सांगशील?
आमच्या पप्पांनी गणपती आणला, आमच्या पप्पांनी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. तुकमुकू बघतोय चांगला, आमच्या पप्पांनी गणपती आणला, आमच्या पप्पांनी गणपती आणला.
खूप हे गोड गाणं आहे आणि तुम्ही ते ऐकलंच असेल आणि सुंदर गाणं याने गायलेलं आहे. आणि महाराष्ट्र दिनानिमित्त तुझी एंट्री पण मालिकेत होणार आहे आणि तो मालिकेत आलायस तू, कसं वाटतंय तुला शूटिंग करून?
छान वाटते.
अरे किती सिम्बा हे कॅरेक्टर आहे तुझं, तर सिम्बा आणि अमोल, सिम्बा किती मस्तीखोर आहे, काय सांगशील?
मित्रांसमोर सिम्बा, मा आपुमा समोर अमोल.
बरं, ही तुझी बॅग आहे, ही बॅग तुला खूप आवडते आणि याच्यावर पण सिम्बा आहे, पण यात आत्ता तू काय टाकलंयस?
हा,
यात आत्ता तू काय टाकलंयस?
पेन्सिल, books, कंपास, बॉटल, कलर्स.
आणि अजून? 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 आणि चॉकलेट्स कुठे आहेत?
हा,
चॉकलेट्स कुठे आहेत? ते देणार आहेस ना तू आम्हाला? ते देणार आहेस? काढून दाखव ना प्रेक्षकांना एकदा. बरं, आम्हाला घरी घरी घेऊन देणार ना ते चॉकलेट? देणार ना तू?
हो.
बरं, सेटवर आता तुला कोण आवडतं?
appi मा अर्जुन.
appi मा की अर्जुन?
अपुमा.
अप्पूमा आवडते की अर्जुन? एकच.
अपुमा.
बरं, अप्पूमा फेवरेट आहे त्याची. बरं, आम्हाला असं कळलं तू खूप एनर्जी सेव्ह करतो आणि खूप छान सीन करतोस. कोणता सीन तू छान केलायस आणि सगळ्यांनी तुझं कौतुक केलं, कोणता सीन आठवतो तुला असा?
सगळेच.
सगळेच सीन छान केले, म्हणजे हा भारीच आहे आणि एवढा एनर्जेटिक मुलगा आहे, मगासपासून तो मस्ती करतोय आमच्यासोबत. बरं, आपण अप्पूमाला बोलवायचं?
हो.
तर आता अप्पूमा येईलच.
काय सांगितलं तिने? अप्पूमा आवडते का?
अप्पूमा, अप्पूमा खूप आवडते. अप्पूमा कंप्लेंट किती आहेत त्याच्या?
कंप्लेंट माझ्यासमोर नाही खरं तर, कारण तो माझ्यासमोर खूप लाडागोडाचा अमोल आहे, म्हणजे शांत आणि आता जसा दिसतोय ना तसा. तर त्याची दुसरी साईड तुम्हाला कळेल. त्याची सिम्बा जी साईड आहे ती अप्पू मला नाही माहितीये. तो ते बाहेरच जे मित्रांसोबत करतोय तेच सगळं चाललंय त्याचं. म्हणजे त्याचे दोन शेड्स आहेत. तो appi समोर म्हणजे माझ्यासमोर तो खूप असा मी किती गुणी आहे आणि मी किती गुड बॉय आहे असा आहे. तो जाताना तो शाळेत असा जातो, जो आता बसलाय बघ एक्झॅक्ट आता जसा आहे ना तसाच आहे. पण तो शाळेत गेल्यानंतर जेव्हा मित्रांना भेटतो, तो अर्जुनचा पण मुलगा आहे ना, हे आपण का विसरतोय? तो फक्त appiचा मुलगा नाही आहे. सो तो अर्जुनचा मुलगा असल्यामुळे तो असे केस बीस असे वर करतो आणि मग त्याचा आयडेंटिटी कार्ड आहे ते असं हातात गुंडाळतो, किंवा मग तो एक त्याची ते सॉक्स खाली असतो, एक वर असतो, शर्ट उघडा असतो. आणि जेव्हा त्याला कळतं की अप्पू मा शाळेत येणार आहे तेव्हा त्याची कशी धांदल उडते ते तुम्हाला कळेल एपिसोड मध्ये.
बरं, अप्पूमाला घाबरतोस का तू?
नाही.
अप्पूमाला घाबरत नाही, मग तू अप्पूमा समोर किती छान वागतोस असं सांगितलं आता.
तो खूप प्रेम करतो अप्पू मावर, है ना, तो घाबरत नाही, पण थोडा थोडा घाबरतो ना. मित्रांना पण सांगितलंय की माझी मा खूप डेंजर आहे, शिस्तप्रिय आहे एकदम, त्यामुळे तिच्यासमोर मला असं राहावं लागतं बाबा, असं त्यांनी कॉम्प्रोमाइजिंगली सांगितलंय.
बरं, याआधी मालिकेत बरीच लहान मुलं आहेत आणि ती खूप गोंडस होती, पण आता हे नवीन लहान मुलं आलंय आणि हे लहान वय अगदीच.
हो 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 हो. हे अपडेटेड व्हर्जन आहे खरंच. म्हणजे आधी छकुली होती, आमचा आरू होता, आधीमध्ये पण छोटे छोटे मुलं यायची, पण हे म्हणजे हे ऍक्च्युली <laughs> लोकांनी जे 8-9 महिने माझी प्रेग्नन्सी वगैरे बघितलेत ना, त्यांना हे खूप रिलेट होणार आहे की करेक्ट आहे, appi अर्जुनचा मुलं परफेक्ट आहे हा एकदम. आणि तो ऍक्च्युली तसा केवढा गोड आहे अगं तो. बरं, याला आपण सगळेजण आधीपासून ओळखतो, फक्त आता आपण त्याच्यासोबत काम करतोय. जेव्हा त्याचा व्हिडिओ पण व्हायरल झालेला तेव्हा पण असं अरे केवढा गोड आहे हा, किती गोड असावा एखाद्याने. ते परफेक्ट, एकदम परफेक्ट कास्टिंग आहे. appi अर्जुनचा मुलगा हाच असू शकतो.
ही रील जेव्हा व्हायरल झाली तेव्हा तू किती वेळा शेअर केली आहेस की तू किती वेळा बघितली आहेस?
मी बघितली तर खूपदा आहे, कारण अगं तुलाही माहिती इंस्टाग्राम सुरू केल्यानंतर तेच असायचं, तोच असायचा. एक तर त्याच्यासोबत कोणीतरी कोलॅब तरी करायचं किंवा काहीतरी असं, पण तोच असायचा. आणि असा चेहरा आपल्या समोर आलाय म्हटल्यानंतर पहिल्या दिवशी असं वाटलं की खाऊन टाकावं याला, एवढा गोड आहे तो. <laughs>
ए ऐक ना सिम्बा, तू इतका famous आहेस, तुला कसं वाटतं?
छान वाटतं.
छान वाटतं. आणि आता अजून famous होणार आहेस तू, तर प्रेक्षकांना काय सांगशील?
त्यांना सांग की appi आमची कलेक्टर ही मालिका रोज बघा. सांग,
appi आमची collector मालिका रोज बघा, संध्याकाळी 7 वाजता zee marathi.
पुढचं सांगायची गरज नाही आता.
zee marathi. <laughs> बरं सिम्बा, तुझी एक स्टाईल आहे, ती आम्हाला एकदा करून दाखवशील?
हा.
माझ्यासमोर केली तरी चालेल, आता मी बघत नाही.
आता आईला घाबरू नकोस, मला घाबरू नकोस. अशी अशी अगदी रॉकिंग स्टाईल आहे आणि सिम्बाची सिग्नेचर आहे. बरं,
तिच्यासोबत कर ना, तिच्यासोबत कर. आपण तिला हे करूयात आपण.
आता माझ्यासोबत पण
हा.
हात काय काय काय
तू शिकवतोय.
कसं कसं असं डायरेक्ट. ओके,
असं दोन हात वगैरे करायचं
असं
हा
असं.
असं मुखी म्हणतात.
असं.
हा
अच्छा, आधी बुके.
पण दिसू द्यायचं नाही,
ओके, ठीक आहे. परत परत
दिसू द्यायचं नाही, म्हणजे असे नसतात.
असं, ठीक आहे.
बस बस, तिचा नको जोरात हात आपल्याला.
अगदी छान अशी सिम्बाची ही स्टाईल आहे. तुम्हाला कशी वाटली आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बरं, आपली नवीन प्रवास सुरू होतोय आणि इतकं भारी मूल आहे आणि हा सगळा प्रवास त्याच्यासोबत करायचा, याबद्दल काय सांगशील?
सगळ्यांनीच म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे की 7 वर्ष आधी काय झालं होतं. appi आणि अर्जुनचे एका खूप महत्वाच्या टप्प्यातच एवढे भांडण झाले. भांडण म्हणजे मतभेद झाले. अर्जुनच्या आईचं सत्य सगळ्यांसमोर आलं आणि मग नंतर जे काय झालं ते सगळ्यांनाच माहिती आहे. त्यानंतर मी अमोलला घेऊन 2-3 ठिकाणी बदली करून, म्हणजे उत्तराखंड, राजस्थान आणि इकडे तिकडे बदली करून मी त्याला वाढवलंय. आज 7 वर्षाचा झालाय तो. आणि त्या काळात माझ्या पण लाईफमध्ये खूप अप अँड डाऊन्स आले की मला पण त्याला सतत सांगावं लागलं की, कारण तिचे प्रश्न वाढतायत आता की बाबा कुठे आहेत, तू फक्त सांगतेस हरवलेत, कुठे हरवलेत, आणि तू तर एवढी मोठी आहे मग तू का नाही शोधलंस. तर हे 7 वर्षात मी सगळं अनुभवलंय, जे आता प्रश्न अजून वाढायला लागले. आणि योगायोगाने I don't know नियतीच्या मनात आहे की काय, परत माझी बदली महाराष्ट्रात झाली आणि त्याला त्याचा खूप जास्त आनंद आहे की महाराष्ट्रात बदली झाली. <laughs> असं आधीमध्ये होईल, घाबरू नका तुम्ही. <laughs> आणि महाराष्ट्रात आता बदली झाल्यामुळे तो खूप खुश आहे, कारण त्याला आजोबांना भेटता येणार आहे, त्याला मामाला भेटता येणार आहे, सगळ्या गोष्टी त्याला करता येणार आहेत. आणि त्याला हे महत्वाचं की महाराष्ट्रात बाबा आहे, त्यामुळे ते आपल्याला भेटणार आहेत आणि आपली आई त्यांना शोधून काढणार आहे. त्यामुळे तो त्याचा त्याचा एक वेगळा खुश आहे. आणि मला जराशी भीती पण आहे, मी आतून खुश पण आहे की अरे कधीतरी पण तो अर्जुन जेव्हा डोळ्यासमोर येईल तेव्हा काय, ती सिच्युएशन काय असेल, हा पण एक खूप मोठा प्रश्न पडलाय. बघूयात हळूहळू सगळी कोडे उलगडतील. <laughs> आणि त्यात हा सोबत असणार आहे.
बरं, हा पॅकेज आहे आणि एनर्जी आहे तुझ्याकडे खूप.
हो.
मगासपासून मी तुला बघतीये. एनर्जी बद्दल काय सांगशील? काय खातोस?
फळं लिंबू,
फळं कोणती आवडतात?
लिंबू, एक मिनिट, एकच मिनिट, खरं खरं सांगायचं, लिंबू परवा दिवशी माझं जेवण झाल्यानंतर मी खाल्लं, तेव्हापासून तू शिकलायस की नाही? मग ते कोण सांगणार? मी माझं जेवण झाल्यानंतर मला सवय लिंबू खायची, तर मी त्या दिवशी मुद्दाम त्याच्या चेहऱ्यासमोर जाऊन असं केलं की हे बघ, आणि मी असं, तो पहिल्यांदा असं काय खाते लिंबू असं.
आप्पी माकडून शिकला.
मी त्याला सांगितलं की त्यांनी पोट छान राहतं आणि आपण काही खाल्लेलं असेल तर ते फ्रेशनेस असतो एक. तर तो तेव्हा सांग त्यांना तेव्हापासून खातोयस. आता बघ की ॲटिट्यूड, मी फळं आणि लिंबू खातो. <laughs> परवा दिवशीपासून सुरू केलं लिंबू खायला. पण आम्ही फळं खूप खातो हे मान्य आहे.
हे कोणतं फळ आवडतं तुला?
ऍपल, सफरचंद, केळी.
ऍपल आई ग, कसं करायचं याचं?
ऍपल आणि सफरचंद आवडतं. ऍपल की सफरचंद?
ऍपल जास्त आवडतं की सफरचंद आवडतं खरं सांग.
ऍपल.
ऍपल आवडतो.
ऍपल म्हणजे सफरचंद असतं.
मग हे कधी सांगणार तू? त्यांना दोन दोन सांगितलंय. आणि कलिंगड आवडतं आम्हाला, आंबा आवडतो आम्हाला, आम्हाला खाण्यातलं
टरबूज आवड. टरबूज.
बरं, फळांची आपल्याकडे लिस्ट आहे.
केळी.
तू एनर्जी कशा प्रकारे सेव्ह करतोस? सरांनी तुला काय सांगितलंय?
आपल्या रोहित दादांनी काय सांगितलं सांग?
माझा.
माझा काय? माझा काय?
फ्रुटी.
माझा फ्रुटी. आणि
आणि फळ.
तू हे एनर्जीसाठी पितोस की तुला आवडतं म्हणून पितोस ते सांग.
आवडतं म्हणून.
एका टायमाला किती प्यायचं मग?
एक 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 ते हे ना छोटं वाला फ्रुटी वाला.
एकच.
<laughs> फ्रुटी आणि माझं त्याचं एनर्जी बूस्टर ड्रिंक आहे. कोण म्हणलं असं काहीतरी आपलं. आणि एनर्जी कशी सेव्ह करायची ते असं असं वगैरे काहीतरी करतो ना तू, ते ताट बी देव ते असं असं वगैरे.
हे नीट नीट दाखव, नीट दाखव, एकदा परत दाखव.
नीट नीट आहे असं अगदीच तू सीन करायच्या आधी जसं
तू आता सीन करून आलायस आणि आता एनर्जी सेव्ह करायला सांगितली सरांनी, कशी कशी करशील?
चेहरा त्याचा म्हणजे डेंजर.
व्हेरिएशन्स कमाल आहेत. आणि तू आता सीन वगैरे करून झालेले आहेत.
हो अगदी अगदी.
तुला appi मासोबत, अप्पू मासोबत सीन करताना कसं वाटतं?
छान.
छान वाटतं. आणि तुझे डायलॉग्स बोलून दाखवशील?
हो.
बोलून दाखव ना डायलॉग छान छान.
आपले शरीर बोलतो एकदम चिल, माहिती आहे ना?
आपल्याशी डील म्हणजे त्याच्याशी लोक डील बिल करतात आणि त्याचे डायलॉग बघ कसले आहेत. म्हणजे आता हे जर का आपू मला कळलं तर काय करेल ती, याचा विचार कर. आणि हे सगळं मला काही माहिती नाही तो बाहेर काय करतोय. मला असं वाटतं की तो किती गोड ना, आपण जसं घरातून पाठवतो आवरून सावरून तसंच चाललंय शाळेत, पण ते तिथलं चित्रच वेगळं आहे अगदी. हे मला कळलं तर
बरं, सीन शिवाय तुला शिवानीताई किती आवडते?
खूप.
शिवानीताई लाड करते तुझे? लाड करते? आणि आता स्कूलमध्ये सगळ्यांना कळलंय का तू शूटिंगला आलायस ते? मग आता सगळ्यांचे फोन येणार तुला आणि तू बिझी होणार नाही होणार तू?
तो बिझी आई बाबांना करणार त्याचा, तो नाही होणार, तो जास्त लोड पण नाही घेणार. तो बोलते ते तुम्ही फोन वगैरे सगळं हँडल करा, मी माझा सेट, माझं काम, माझं खेळणं, तो माझी फळं, माझी बुक्स, माझं हे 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 सगळं. तो अजिबात मला नाही वाटत. म्हणजे असं खूपदा होतं ना की लहान मुलांना आपण खूप काहीतरी सांगतो की अरे तू आता हे झालायस ते झालायस,
माझा सीन असला तर मी
वेगळा विषय.
ह्याच्यातलं सगळं काळू काळू अभ्यास करत बसतोय ह्याच्यातलं.
आणि माझं सीन नसेल तर बाहेर खेळतो, मग नुसताच बसतो माझ्यासमोर फक्त नाटकात अभ्यासाचे, आणि तो मान्य करतोय माझ्यासमोरच आहे.
नाही बसतोय.
पण नाही, तो तेवढाच हुशारही आहे. म्हणजे अमोल जितका मस्तीखोर आहे तितकाच तो हुशार पण आहे. त्याचा रिझल्ट लागला, आपला रिझल्ट चांगला लागला ना आपल्या शाळेत, है ना? मस्त,
पहिला नंबर आला.
गुड बॉय तो.
बरं, 1 मे पासून ही जोडी तुम्हाला दिसणार आहे आणि आता मालिकेत धमाका असणार आहे. सो मालिका नक्की बघा. काय सांगशील प्रेक्षकांना जाता जाता?
मला वाटतं आता ना नव्याने खरं तर खूप जणांना सांगायची गरज नाही, कारण तुम्ही 2 वर्ष झाले खूप भरभरून प्रेम केलंय मालिकेवर, आणि आता इथून पुढे एका नवीन पर्वाला सुरुवात होतीये, नवीन नात्यांना सुरुवात होतीये, सगळंच नवीन असणार आहे. सो आतापर्यंत जसं भरभरून प्रेम केलं तसंच यापुढेही प्रेम करत राहा आणि बस मालिका बघत राहा. appi आमची collector रोज संध्याकाळी 7 वाजता फक्त आपल्या
झी मराठीवर.
झी मराठीवर.
बरं, एकदा सिम्बा स्टाईलने सगळ्यांना धमकी दे आणि त्यांना सांग की आमची मालिका बघा.
सिम्बा कस्टर्ड.
आणि त्यांना म्हणा की काय ते सिम्बाशी डील बोले तो,
सिम्बाची दिल बोलतो एकदम चिल.
आणि त्यांना सांग बघत राहा मालिका तुम्ही
माहित तुम्ही रोज रोज बघितला मालिका.
रोज rose रोज रोज बघत राहा.
Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Welcome.
Bye bye.
Bye bye.
Bye
<laughs> सगळ्यांना बाय करा दीदी, ते बाय कर.
bye
इकडे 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 कॅमेऱ्यात. <laughs>
bye. जय महाराष्ट्र.
येस.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.